तत्पूर्वी ज्याला आपण बऱ्याच यूट्यूब चॅनलला पाहिला, ज्याला टी व्ही चॅनल्सला पाहिलं, त्या कलावंताला, आणि ह्या कलावंताला प्रत्येक कलावंताने दाद दिली. मराठीतला भाऊ कदम असो किंवा हिंदीतला सुनील शेट्टी असो, प्रभाकर मोरे असो, प्रत्येकाने त्याच्याबद्दल मुलाखती दिलेल्या आहे. तुम्ही यूट्यूब चॅनल उघडलात की त्याच्या ह्या कला तुम्हाला दिसतील. चला होऊ द्या हा कार्यक्रम असेल आणि कुठलाही हास्याचा कार्यक्रम असेल त्याच्यात हा नक्कीच दिसतो. मुरबाडचा मिमिक्री मॅन, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया गणेश देसले.
बोला गणपती बाप्पा. काही मराठी आणि हिंदी कलाकार आपल्या आगरी कोळी महोत्सवाला आले असते तर कशा प्रकारे धमाल केली असती. सर्वप्रथम आपले कॉमेडीचे दादा कोंडके साहेब आले असते तर त्यांनी कशी धमाल केली असती. दादा कोंडके.
नमस्ते, राम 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 मंडळी. एवढी सगळी मंडळी हाय जाम मध्ये. आमची मावशी म्हणते की आगरी कोळी महोत्सवाचा त्या मायला मावशी मी आलो एकदाशी. मला नाडीवाली पॅन्ट घ्यायची, नाडीवाली. ढगाला लागली गळ, पाणी ढेम ढेम गळ. त्या मायला मावशी, अरे किती पब्लिक येत.
यानंतर महाराष्ट्राचे एक फेमस असे अभिनेते निळू फुले साहेब.
वा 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 वा, काय काय सांगू का तुम्हाला बाई बाई, तुम्ही आगरी कोळी मस्त या. अरे अरे, अरे, काय गर्दी तिथं. अरे यांच्या आईचं लुगडं धुतलं यांच्या.
मिमिक्री असे सुरू राहील. सर्वांचे लाडके लोकनेते, ज्यांना खूप प्रशंसा असे ठाण्याचे लोकप्रिय खासदार सन्माननीय राजनजी विचारे साहेब यांचं आगमन झाले. जोरदार टाळ्यांनी स्वागत करत त्यांचं राजनजी विचारे साहेबांचं. साहेब, आपण ह्या महोत्सवाला आलात, खरोखरच आम्ही या महोत्सवाचे सर्व सहकारी, सर्व रसिक प्रेक्षक आपले आभारी आहोत. सन्माननीय खासदार राजनजी विचारे साहेबांना विनंती करतो की आपण आसनस्थ व्हायचं आहे.
यानंतर ज्यांचे आपण अनेक साऊथ मराठी चित्रपट पाहिले असेल, सयाजी शिंदे यांचा सुद्धा आवाज काढताय. सयाजी शिंदे.
ए छह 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 मैं साहिल शिंदे, गारंटी के साथ भी गारंटी के बाद भी. ए नारू नारू चल, आपल्याला आगरी कोळी महोत्सवाला जायचे. ए अरे बापरे, तुला साडी घेत होती ना, किती भारी पाळणे आहेत नारू. हम्म, रंगाचा वेर करू नको नारू.
फिर हेराफेरी चित्रपट आपण पाहिलाच असेल, परेश रावल.
या राजू, ये श्याम, अरे तूने मेरा चश्मा बेचा रे बाबा, मेरा घड़ी बेचा रे राजू, मैं जा रहा रे बाबा, आगरी कोळी महोत्सव में जाने कर बाबा, मैं उधर मस्त बॉडी लेकर बाबा. ये राजू जा.
क्रांतीवीर चित्रपट आपण पाहिला असेल, नाना पाटेकर साहेब.
आ गए आ गए मेरी मौत का तमाशा देखने. <laughs> ए कलम वाली बाई, ए कलम वाली बाई, चल आगरी कोली महोत्सव में आ. ए चल कलम वाली बाई, तेरे को कान कान का झुमके ले, झुमका लेके देता हूँ.
यानंतर एक सुंदर असा हिरो, कोई मिल गया चित्रपट आपण पाहिलाच असेल, ऋतिक रोशन.
माँ मैं मैं जा रहा हूँ माँ, मुझे जाना है, मैं आगरी कोली महोत्सव में जाऊंगा, जरूर जाऊंगा. हायला जादू कहाँ गया? चलो जाना है.
यानंतर शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सुद्धा आवाज काढत आहे.
या ठिकाणी आगरी कोळी महोत्सवाला आल्याबद्दल मला खूप बरंच वाटतं.
मुंबईकर सर इकडे या.
सन्माननीय खासदार राजन विचारे साहेब यांचं आगमन झाले. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी.